महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अरे बापरे, एप्रिलमध्ये अंगणवाडी ताईसाठी खास 5 एप्रिल अखेर नवीन धोरण व THR बाबत आली आहे मोठी अपडेट. पोषण आहारासाठी ही मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी आहारासाठी खुल्या निविदा. केंद्र व राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने अंगणवाडीतील पोषण आहारासाठी सध्या असलेल्या धोरणात बदलण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच पोषण आहाराच्या खुल्या निविदा काढल्या जाणार आहेत. मात्र या धोरणाला राज्यातील महिला बचत गटाचा तीव्र विरोध आहे. या नव्या धोरणामुळे बचत गटाच्या 5 लाख महिलांचा हातचा रोजगार हिरवला जाण्याची भीती आहे. सध्या शालेय पोषण आहार योजना बचत गटाच्या चालवली जात आहे. अंगणवाडीतील 3 ते 6 वयोगटातील बालकांना गरम ताजा आहार दिला जातो. त्यात राज्यात 5000 महिला बचत गटाचे काम करीत आहेत. बचत गटाच्या महिला अंगणवाडीत ताजा पोषण आहार पुरवण्याचे काम करत आहेत. त्यासाठी प्रति विद्यार्थी 8 रुपये मोबदला दिला जातो. मात्र राज्य सरकारच्या पोषण आहार पुरवठा नवे धोरण घातले बचत गटासाठी नुकसानकारक ठरणार आहे. नव्या धोरणात शालेय पोषण आहारासाठी खुल्या निविदा मागवण्याचा घाट घातला. त्यामुळे या नव्या धोरणात बदल करताना महिला बचत गटाच्या सहानुभूतीचा विचार करावा अशी मागणी केली गेली आहे. या मागणी संबंधित महिला बचत गटाच्या एका संस्थेने पुढाकार घेऊन केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्री, राष्ट्रपती भवनापर्यंत निवेदनाद्वारे पाठपुरावा केला आहे. THRची पुनरावृत्ती होणार. अशातच 3-4 बड्या महिला उद्योग समूहामार्फत सध्या THR आहार पुरवठ्याचे काम केले जात आहे. त्यात कोट्यवधीची उलाढाल सुरू आहे. पोषण आहाराच्या खुल्या निविदा काढल्या गेल्यास THRची पुनरावृत्ती होण्याची आणि THRचे बडे उद्योग समूह पोषण आहारातही शिरकाव करण्याची शक्यता बचत गटांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.